26 मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचं स्मरण हीच सद्बुद्धी. परमेश्वर हा सर्व ठिकाणी भरलेला आहे, सर्व विश्व व्यापून आहे. मग त्याच्या अस्तित्वाची जाणीव प्रत्येकाला का होत नाही? ज्याची भावना प्रगल्भ झाली असेल त्यालाच परमेश्वराचं अस्तित्व जाणवेल, इतरांना नाही. म्हणून तशी भावना असणं जरुरीच आहे आणि ती भावना उत्पन्न होण्यासाठी परमेश्वराच्या स्मरणाची आवश्यकता आहे. मी नामस्मरण करतो असं जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असं मला वाटतं. कारण जी व्यक्ती नामस्मरण करते ती स्वतःचा उद्धार करून घेत असते, म्हणजे पर्यायानं माझ्यावर उपकारच करत असते. बुद्धिवाद्यांना एक शंका अशी येते की परमेश्वर हा जर बुद्धिदाता आहे तर मग दुर्बुद्धी झाली तर तो दोष माणसाचा कसा म्हणता येईल? याला उत्तर असं की बुद्धिदाता परमेश्वर आहे हे अगदी खरं आहे, पण त्या बुद्धीची सद्बुद्धी किंवा दुर्बुद्धी का होते हे पाहणं जरुरीच आहे. प्रकाश काळोख या दोहोलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचं अस्तित्व हे उजेडाला आणि अनास्तित्व हे काळोखाला कारण आहे. तसं भगवंताचं स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण दुर्बुद्धीला कारण आहे. म्हणून बुद्धिदाता परमेश्वर हे जरी खरं असलं तरी सद्बुद्धी किंवा दुर्बुद्धी ठेवणं हे माणसाच्या हातात आहे. भगवंताचं स्मरण ठेवलं म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही. म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावं आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. सर्व सोडून भगवंताच्या स्मरणात राहिलं पाहिजे, परंतु व्यवहार नीट करून त्यामध्ये भगवंताचं अनुसंधान ठेवणं हे त्याहीपेक्षा श्रेष्ठ आहे. भगवंताच्या कृपेनं प्राप्त झालेला आजचा दिवस आपण त्याच्याकडेच लावणं जरूर आहे. भगवंताचं अनुसंधान ठेवलं म्हणजे दिवस त्याच्याकडे लागतोच. अशा रीतीनं आजचा दिवस भगवंताच्या अनुसंधानात घालवला तर आपल्याला नित्य दिवाळीच आहे. अनुसंधानात स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब हे भेद नाहीत. इतर साधनांनी जे साधायचंय ते नुसत्या अनुसंधानानं साधतं आणि हाच या युगाचा महिमा आहे.
इतर विषय मनात न येता एकाच विषयावर मन एकाग्र करणं याला अनुसंधान असं म्हणतात. भगवंताचं अनुसंधान हेच खरं पुण्य आहे आणि हीच आयुष्यात मिळवायची एकमेव गोष्ट आहे. एक भगवंताचं अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागं चालत येतील. भगवंताला अनन्य भावे अशी प्रार्थना करावी की देवा, प्रारब्धानं आलेले भोग येऊ देत, पण तुझं अनुसंधान मात्र चुकू देऊ नको. नाम आणि अनुसंधान 24 तास चालायला पाहिजे. तिथं दुसरी एखादी गोष्ट वेळेवर न झाली तर त्याचा आग्रह नसावा. जानकी जीवनस्मरण जय जय राम.